तर मित्रांनो, नाशिक लोकसभा मतदारसंघाचा तिढा हा सुटण्याची शक्यता वर्तवली जाते. तर अशात राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून आज छगन भुजबळांना उमेदवारी दिली जाऊ शकते असं काही सोर्सेसकडून माहिती मिळत आहे. मात्र भुजबळांच्या उमेदवारी चर्चा सुरू असतानाच मराठा आंदोलक manoj jarange patil हे नाशिक दौऱ्यावर उद्या येणार आहेत. त्यामुळेच नाशिकचे राजकीय वातावरण चांगलेच तापणार आहे. ज्यामुळेच मग अशात जर भुजबळांना उमेदवारी ही दिली गेली तर यात काय होऊ शकतं त्याबद्दल सविस्तर माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर खरं तर मराठा आरक्षण संदर्भात लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आंदोलक manoj jarange patil यांनी आक्रमक भूमिका ही घेतलेली आहे. तर या पार्श्वभूमीवर manoj jarange patil यांनी महाराष्ट्रात दौरे सुरू केलेले आहेत. तर मग अशात एकीकडे नाशिक लोकसभा मतदारसंघात मंत्री छगन भुजबळ यांच्या उमेदवारी चर्चा सुरू असतानाच दिनांक आठ तारखेला manoj jarange patil हे नाशिक जिल्हा दौऱ्यावर येत आहेत. तर ते नांदूर शिंगोटे येथील गोपीनाथ गडालाही भेट देणार आहेत. तसेच छगन भुजबळांच्या उमेदवारीला सकल मराठा समाजाकडून जोरदार विरोध केला जातोय. ज्यात काल पाहिलं तर नाशिकमध्ये सकल मराठा समाजाची पत्रकार परिषद पार पडली. तर या बैठकीत सकल मराठा समाजाचे नेते करण गायकर यांनी एखाद्या समाजाला हक्कापासून वंचित ठेवणाऱ्या छगन भुजबळ यांच्या उमेदवारीसाठी महायुती पायघड्या का घालते असा प्रश्न उपस्थित केला. तर तसेच भुजबळ हे मराठा समाजाच्या विरोधात आहे. आम्ही पंकजा मुंडे, महादेव जानकर यांच्या उमेदवारीला विरोध केला नाही. भुजबळ यांच्याच विरोधात का, तर ते समाजाच्या विरोधात आहे. मराठा समाजाला डिवचल्यास महायुतीला अठ्ठेचाळीस मतदारसंघात परिणाम भोगावे लागतील असा इशारा सुद्धा करण गायकर यांनी दिला. आणि मित्रांनो, याशिवाय दरम्यान छगन भुजबळ यांनी जर लोकसभा निवडणूक लढवली तर मराठा समाज त्यांच्या विरोधात उमेदवार उभा करणार अशी घोषणा सुद्धा सकल मराठा समाजाकडून करण्यात आलेली आहे. त्यामुळेच आता उद्या manoj jarange patil नाशिकमध्ये येत असून ते नाशिकमध्ये मराठा समाजाचा उमेदवार घोषित करणार का याकडे सर्वांचे लक्ष लागलेले. तर तसे पाहिले तर दरम्यान महायुतीच्या जागावाटपाचा तिढा हा अजून पूर्णपणे सुटलेला नाही, ज्यात नाशिकच्या जागेच तिढा अजून कायम आहे. तर या जागेवर सुरुवातीला पाहिलं तर भाजपकडून दावा केला जात होता. तर विशेष म्हणजे खासदार श्रीकांत शिंदे यांनी सुद्धा नाशिक दौऱ्यावर असताना शिवसेनेच्या कार्यक्रमात विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांना उमेदवारी जाहीर केली होती. परंतु त्यावरून भाजपमध्ये नाराज असल्याची बातमी समोर येत होती. तर मग यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसकडून सुद्धा नाशिकच्या जागेवर दावा केला जातोय. तर दुसरीकडे शिंदेगटाचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे हे देखील नाशिकच्या जागेवर दावा सांगतात. तर गोडसे गेल्या दहा वर्षापासून नाशिकचे विद्यमान खासदार आहेत. पण आता राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. तर नाशिकची जागा राष्ट्रवादी अजित पवार गटाला सुटणार असून छगन भुजबळ हे उमेदवार असू शकतात अशी चर्चा आहे. पण यावरून मराठा नेते manoj jarange patil यांनी नुकताच एक मोठा इशारा हा दिलेला आहे. तर मराठा नेते manoj jarange patil यांनी लोकसभा निवडणूक तोंडावर महाराष्ट्राचा दौरा करत आहेत. अशातच नाशिक लोकसभेतून मंत्री छगन भुजबळ यांनी फक्त उभं राहावं, मग आमची भूमिका सांगतो असा इशारा मनोज जरांगेंनी भुजबळांना दिला आहे. त्यामुळेच यावरून सुद्धा असंच पाहायला मिळते की जर छगन भुजबळांना येथून उमेदवारी ही जाहीर झाली तर ते मराठा समाजाकडून manoj jarange patil उमेदवार जाहीर करू शकतात. तर यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, याशिवाय सध्या पाहिलं तर एकनाथ खडसे यांचा भाजपामध्ये प्रवेश पुन्हा एकदा झालेला आहे. मग अशात यामागे भाजपचा नेमका मास्टर प्लॅन हा काय आहे त्याबद्दल सविस्तर माहिती पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.